नमस्कार मित्रांनो, अणुऊर्जा विभागाअंतर्गत येणाऱ्या NCRA मध्ये लिपिक, चालक, सुरक्षा रक्षक आणि कार्यसहाय्यक सारख्या पदांच्या वॅकन्सी निघालेल्या आहे. जर मित्रांनो महाराष्ट्रात आणि विशेष करून पुण्यामध्ये जर सरकारी पर्मनंट जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या वॅकन्सी तुमच्यासाठी असणार आहे, ज्यासाठी एकोणतीस हजार नऊशे सत्तर ते अडुसष्ट हजार अठ्ठावन्न पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज देखील मागवले जात आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मिनिस्ट्री ऑफ ॲटॉमिक एनर्जी मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहेत. तब्बल वेगवेगळ्या सत्तावीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहेत. पर्मनंट अशी गव्हर्नमेंटची पोस्ट असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला NCRA ची ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही याबाबतचं अपडेट घेऊ शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये administrative assistant, technical assistant, clerk, laboratory assistant, tradesmen, driver, security guard आणि वर्क असिस्टंट सारख्या वेगवेगळ्या पदांसाठी वॅकन्सी असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी तुमचं जॉबचं लोकेशन देखील तुम्ही बघू शकणार आहात. प्रत्येक पदासाठी वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. वय किती असणं आवश्यक असणार आहे, त्यानंतर किती पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे, हे संपूर्ण डिटेल तुम्ही तुमच्या पदानुसार या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आणि तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ज्या लोकेशनवरती जॉब पाहिजे असेल त्या लोकेशननुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जसं ट्रेड्समॅन बी हे जे पद आहे, पुणे हे जॉबचं लोकेशन असणार आहे. अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि ज्यासाठी त्रेचाळीस हजार आठशे नऊ इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त क्लर्क असेल, ड्रायव्हर असेल, cook, security guard, work assistant अशा वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. वर्क असिस्टंट हे सत्तावीस नंबरचं जे पद आहे हे पुणे जॉब लोकेशन असणार आहे. अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि त्यासाठी तेहतीस हजार आठशे पंच्याऐंशी इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्ही सर्व पदांचे डिटेल्स या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये प्रत्येक पदानुसार तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. जसं टेक्निकल असिस्टंट बी हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो अठ्ठावन्न हजार नऊशे शहाऐंशी इतका पगार दिला जाणार आहे आणि यासाठी फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर या विषयातून तुमचं बीएससी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स लॅबचा एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स टेस्ट आणि पीसीबीचं नॉलेज असणं अनिवार्य असणार आहे. म्हणजे हे डिझायरेबल मध्ये आहे, हे असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये काही पदं जी आहे ते एक्सपिरियन्स वरती भरली जाणार आहे, मात्र भरपूर अशी पदं आहे ज्या ठिकाणी फ्रेशर देखील अप्लाय करू शकणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता लायब्ररी असिस्टंट हे जे पुढचं पद आहे त्यासाठी मित्रांनो तुमचं बारावी साठ पर्सेंट मार्कासहित उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि दोन वर्षाचा लायब्ररीचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे किंवा तुमच्याकडे हे एज्युकेशन असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी तब्बल सत्तावीस वेगवेगळ्या पदांसाठी वॅकन्सीज असणार आहे, ज्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, त्यानंतर मित्रांनो वयाची अट काय आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये ही जी वयाची अट दिलेली आहे मित्रांनो ही जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी दिली आहे. यामध्ये एस सी एस टी साठी, ओबीसी कॅटेगरीच्या लोकांसाठी, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी विशेष सूट देण्यात आलेली आहे. मात्र हे जे आहे हे फक्त जनरल कॅटेगरीच्या लोकांना कन्सिडर करून वय दिलेलं आहे. यामध्ये मित्रांनो जसं वर्क असिस्टंट हे पद आहे, तुम्ही बघू शकता जर तुमची दहावी झालेली आहे आणि एक वर्षाचा गार्डनिंगचा किंवा ॲग्रिकल्चर वर्कचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अशा वेगवेगळ्या सत्तावीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे, ज्याचे डिटेल्स संपूर्ण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो आता जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी दिल्या त्या तुम्ही बघू शकता. पुणे, कोबाडा आणि उटी हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला जर पुण्यामध्येच जॉब पाहिजे असेल, महाराष्ट्रातच जॉब करण्याची इच्छा असेल तर तशा पद्धतीची पोस्ट सिलेक्ट करून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय देखील करता येणार आहे. यामध्ये जॉईन झाल्यानंतर तुमचा जॉब जो आहे तो शिफ्ट वाईज असणार आहे. कंपनीची जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्हाला सॅटर्डे, संडे किंवा हॉलिडेला देखील वर्क करावं लागणार आहे. अर्थातच त्याबाबतचा मोबदला तुम्हाला दिला जाणार आहे. आता यामध्ये अप्लाय करण्यासाठी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ही तुमची शेवटची डेट असणार आहे. अप्लाय कसं करायचं तर अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हे जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज भरायचा आहे आणि हा अर्ज भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्याची प्रिंट आउट घेऊन तुमच्या रेफरन्ससाठी तुमच्याकडे ठेवायची किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकणार आहे. त्याचा अर्जाचा नमुना तुम्हाला या संकेतस्थळावरती मिळणार आहे, तिथे जाऊन डाउनलोड करून तो भरून तुम्हाला या ॲड्रेसवरती तो पाठवायचा आहे किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील भरू शकणार. तर ऑनलाईन पद्धतीने कसं भरायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ॲडव्हर्टाइजमेंट किंवा ॲप्लिकेशन फॉर्मॅट किंवा तुम्हाला याबाबतची आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या संकेतस्थळावरती जाऊन चेक करू शकणार आहे. आता सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या जी लिंक आहे ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये गाईडलाईन दिलेल्या आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठीच्या. हे ॲप्लिकेशनचे जे करण्याच्या अगोदर ही जे संपूर्ण डिटेल्स सर्व तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. जसं मी सांगितलं एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी दहा वर्ष या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आली आहे. त्याचे डिटेल्स देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यानंतर स्किल टेस्ट तुमची या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला रिटन टेस्टसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. रिटन टेस्ट क्रॅक केल्यानंतर काही पदांसाठी या ठिकाणी इंटरव्ह्यू देखील घेतला जाणार आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. ऍप्लिकेशन करण्याच्या अगोदर हे संपूर्ण डिटेल्स मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे. तर आता अप्लाय कसं करायचं हे एका पोस्टसाठी मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे सर्वप्रथम त्या पोस्टवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचा नाव, mobile number, email I D सर्व टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड एक जनरेट केला जाईल, तो तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी क्लिक करून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून काय करू शकता, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जसं आपण आता चार दोन हजार चोवीस ही ऍडव्हर्टाइजमेंट आहे, या ऍडव्हर्टाइजमेंट बद्दल आपण सध्या चर्चा करत आहोत. या व्यतिरिक्त बाकी दोन ऍडव्हर्टाइजमेंट देखील सुटलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी बघू शकता. जसं मित्रांनो चार दोन हजार चोवीस या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी तुम्हाला अप्लाय करायचं तर अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता जे वेगवेगळी पदं सत्तावीस या ठिकाणी निघालेली आहेत त्या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. जसं तुम्हाला ट्रेड्समॅन बी मशिनिस्ट या पदासाठी अप्लाय करायचं आहे तर अप्लाय ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्थातच त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर मित्रांनो रजिस्ट्रेशन आणि लॉग इन कसं करायचं हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी क्लिक here म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि नंतर रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर स्क्रोल डाऊन करत खाली येऊन मित्रांनो तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचं त्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. अप्लाय करण्यावेळेस तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.